सगळ्यांनी मांडी घालताना उजवा पाय पुढे आला पाहिजे. फॅन चालू करा. सर्वांनी मान बंद आहे. चला फटाफट, आता टाइम झाला. 4 वाजले. हॅलो हॅलो. सर्वांनी मांडी घालताना उजवा पाय पुढे करायचा आहे. मांडी घालताना उजव्या पायाची मांडी पुढे आली पाहिजे. मोबाईल बंद करायचे आहे. दोन्ही हात वरती करायचे आहे. टाळ्या वाजवायच्या आता. हात खाली करायचे आहे, परत वरती करायचे. तर्जनी आणि अंगठा दोन्ही बोटांचा मिलाप करायचा. राईटले शेष तीन बोटी चिटकून ठेवायचे. दोन्ही हात आपल्या गुडघ्यावरती ठेवायचे.
कंबर, मान आणि पाय सरळ रेषेमध्ये बसायचे.
कंबर, मान आणि पाय सरळ रेषेमध्ये बस.
डोळे बंद करायचे. सर्वात पहिले ज्या माता पित्यांनी आपल्याला जन्म दिलेला आहे त्यांचे मनोमन दर्शन घ्यायचे आहे. 3 वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. माझ्या मागं मंत्र म्हणायचा आहे सर्वांनी.
ओम द्राम dattatreya नमः. ओम द्राम dattatreya नमः. चित्त एकदम स्थिर करायचं आहे आणि श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत असं बघायचं. दत्त प्रभूंचं ध्यान करायचं आहे हृदयामध्ये. मनोमन दत्त प्रभूंना सांगायचे आहे 1 मिनिटामध्ये. दोन्ही हाताचे बोटे मोकळे सोडायचे आहे, हात वरती करायचे आहे, दोन्ही हातांचं घर्षण करायचं आहे आणि ते हात डोळ्यांना लावायचे आहेत. असं 3 वेळेस करायचं आहे. तिसऱ्या वेळेस डोळे उघडताना स्वतःचे हात स्वतः बघायचे आहेत. 3 वेळेस आपले हात खाली जमिनीवरती आपटायचे आहेत. 3 वेळेस आपल्या मांडीवरती आपटायचे आहेत. <coughs> दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की. हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती. लक्ष द्या, इथे आल्यानंतर नॉन व्हेज खायला चालत नाही, पथ्य व्यवस्थित धरावा लागतं. तसंच प्रार्थना संकल्प करून गेला तरीही फरक पडत असतो. प्रार्थना संकल्प केला तरीही फरक पडतो. इथून घरी गेल्यानंतर सुद्धा तुमचा प्रार्थना आणि संकल्प घरून चालू राहिला पाहिजे. म्हणजे घरून प्रार्थना संकल्प केला तरीही चालेल, कारण live चालू असते प्रार्थना संकल्प. घरून केला तरीही चालल. इथं कमीत कमी 3 वेळेस तरी यावं लागतं. पथ्य व्यवस्थित धरायचं. आता ज्याचं नाव निघन त्यांनी उभं राहायचं. तसंच आपल्या ज्या समस्या असतील त्या आपण स्वतः तोंडाने सांगायच्या. उभं राहिल्यानंतर पहिलं देवाचं नाव घ्यायचं, कमी कमी ओम गुरुदेव दत्त तरी 3 वेळेस म्हणायचं. नंतर नाव सांगायचं. आपल्या ज्या समस्या असतील सर्व समस्या एका टायमाला सांगायच्या. आठवून आठवून समस्या सांगायच्या नाही. करा सुरुवात.
श्री गुरुदेव दत्त. ज्योतिराम सुरेश कंसे. या उभे राहा, या चला पुढे दे.
दोघं जण आहे का?
हा दोघं जण
राहू दे, कोणीतरी दोघं जण उभे राहणार.
या पुढे या. तुम्ही मागे थांबले तर चालेल.
ठीक आहे म्हणलं तुम्हाला बघायचं अवघड.
थांबा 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 इथे थांबा. हां सावकाश थांबा इथं. ओके, मागं थोडंसं मागं ये असं असं. हां ओके,
दोघं जण कोणीतरी उभं राहा, बघायला सोपं जातं ना. हां, कोणी दोघं उभे राहा.
या इकडे या. ज्योतिराम सुरेश कंसे.
बोला.
ताई समोर सरळ उभी ना, महाराजांकडे बघायचं, हां लक्ष द्यायचं.
त्यांना म्हणलं सरळ शेजारी उभे राहणार, शेजारी उभे राहणार, पत्नी त्यांची, असं काय करा.
8 महिने शेजारी या. हां, दोघांना दिसत नाही, दोघांना दिसत नाही.
हां, दोघांनाही पण. बर
तर ताईचे जे आहे ते डोळे 8 महिन्यापासून आपोआप हळूहळू हळूहळू कमी झाले. त्यांचं ऑपरेशन पण झाले आणि ते जॉबला पण 1.5 वर्ष झाले, ते जॉबला पण होते, पण आता ते डोळ्यांमुळे थोडा जॉब पण गेला आहे त्यांचा आणि घरामध्ये थोडे वादविवाद पण आहेत घरामध्ये.
बर, हां बर. गाव कोणतं आहे?
गाव कुठलं आहे तुमचं?
कराड.
कराड. हात मोकळे सोडायचे.
ज्योतिराम नाव आहे ना?
जो नाव काय?
हो, ज्योतिराम.
डोळ्यांचा नसा ब्लॉक सांगितलेला आहे डॉक्टरांनी.
हां, नाही मला नाही आहे सर.
हां,
महाराज थांबा जरा.
त्यांच्याकडे द्या ना, ते बोलते.
मला माझ्या मिसेस जॉबला होती चांगल्या, तिला 70-80% विजन होतं आणि मग असंच ती चांगल्या बँकेत मोठे अधिकारी म्हणून ती काम करते आणि 2024-25ला 23-24ला, सॉरी 23-24ला एकदमच तिचं ऑन ड्युटीवर असतानाच एकदम दिसायचं कमी झालं.
बर, हां, बर, हां, बर
एकदम म्हणजे टोटल पुसट दिसायला लागला. आणि तिथून नंतर आम्ही ऑपरेशन केले, जवळजवळ 2 ते 3 सर्जऱ्या तिच्या सर्जऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे ती घरीच आहे.
बर बर.
आणि म्हणजे अतिशय म्हणजे त्यामुळे काय झालं आहे, आमच्या आमच्या चिडचिड व्हायला लागलेली आहे, घरात वादविवाद आहेत सारखे, आणि आम्हाला घरातले देखील, आणि हे सगळं तिच्या आणि माझ्याच ह्याच्यावर आहे, म्हणजे जास्त करून हिच्याच ह्याच्यावर सगळं घर चालतंय.
तुम्हाला कधीपासून नाही दिसत?
तुम्हाला कधीपासून दिसत नाही?
नाही, मला जन्मताच आहे.
जन्मत आहे.
हो.
डोळे बंद करायचे दोघांनी पण.
बंद करून हात मोकळे सोडा, देवाचं नामस्मरण करायचं. हात मोकळे सोडा ताई, हात मोकळे.
पत्नीचं काय नाव सांगितलं?
कोमल.
कोमल
डोळे बंद करायचे आहे, चित्त एकदम स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत असं बघायचं आहे. श्री दत्त प्रभू हृदयामध्ये प्रगट झालेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं सहस्रचक्र ज्ञानचक्रामध्ये प्रवेश करून डोळ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. डोळ्यामध्ये जी काही पीडा होती पूर्णतः नष्ट केलेली आहे. शरीरामध्ये ज्या काही 72,000 नाड्या आहेत, 72,000 नाड्यांमध्ये श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं प्रवेश करून जी काही पीडा आहे ती पीडा पूर्णतः नष्ट केलेली आहे. घरामध्ये जे काही सदस्य आहेत, घरातील सदस्यांच्या मनामध्ये प्रवेश करून वादरूपी विचारांची स्मृती पूर्णतः नष्ट झालेली आहे. नसा दबल्याला सांगितलं डॉक्टरने ना आता
असं आपल्याला सांगितलेलं.
नाही, तिच्या ॲक्च्युली रेटिनाचा प्रॉब्लेम आहे, पडदा सरकलाय. आता तो पडदा बसवलाय, बसवलायला पण आहे, 2-3 सर्जरी झालेले आहेत पण, आणि खर्च पण अफाट झाला, पण अजून त्या डोळ्यानं पुसट पुसट दिसते.
पडदा दत्त कोरपा होईल, उजव्या डोळ्याने दिसतंय ना,
नाही, आता उजव्या डोळ्याने होते भरपूर विजन, तर आता बंद झाले. डाव्याने एकदम थोडंसं पुसट पुसट आहे.
दत्त कोरपा होईल. जी काही पित्रांची स्मृती आहे, पित्रांची स्मृती त्रास देते, दत्त कोरपा होईल. जी काही पीडा आहे ती पीडा नष्ट होईल. चतकूर भाकर घरावर ठेवायची, चतकूर कुत्र्याला द्यायची, अर्धी भाकर गाईला द्यायची. घरामध्ये दक्षिण दिशेच्या बाजूला तोंड करून एक दिवा लावायचा. घरामध्ये जे काही वाद होतात ते पूर्णपणे वाद नष्ट होतील, निगेटिव्ह विचार जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील, दृष्टी पण दत्तकृपेने वाढून जाईल. 3 शनिवार शनी मंदिरात जायचंय, तुम्हाला जायचंय. हां,
मला शनी मंदिरात जायचं.
काही वस्तू व्हायच्या तिथं, जे काही निगेटिव्ह विचार पूर्ण जातील, वाद पूर्णपणे बंद होतील. या इकडे उपाय येतो.
बोला.
तर श्री गुरुदत्त श्री गुरुदत्त श्री गुरुदत्त. माझं नाव ज्योतिराम सुरेश कनसे.
घेतलं ना तुमचं दोघांचं घेता.
आम्ही कराडवरून आलो आहोत.
आता घेतलं तुमचं सगळं?
घेतले ना?
हो घेतलं.
हो, तुमचं घेतलं ना ते समस्या घेतलं ना समस्या या
अजून एक.
घरामध्ये जे वाद होतात, निगेटिव्ह विचार निघून जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. घरातील जे सदस्य आहेत त्यांचं सगळ्यांचं घेतलं.
सगळ्यांचं घेतलं.
तुमचं म्हणणं असं आहे कामाधंद्यामध्ये यश आलं पाहिजे.
आणि आम्ही सर आता काय केलं, मॅडमनी आमच्या MPSCचा फॉर्म भरला आहे, त्याच्यातही गुरुदत्तांना सांगून यश येऊ आम्हाला.
बरं,
आणि आहे त्या जॉबवर पण लोकही जरा त्रास देत आहेत, ते पण आमचं सगळं दूर होऊन आहे तरी मग ॲटलिस्ट हा पण जॉब आमचा व्यवस्थित राहावं. पण महत्त्वाचं म्हणजे MPSC आम्हाला यश मिळावं.
दत्त कृपा होईल. जो संकल्प केला तो पूर्ण करण्यासाठी काही उपाय दिले तेवढे करायचे फक्त. या इकडं शनी मंदिरात जायचं आहे आणि तेवढं भाकरीचा उपाय करायचा, तुम्हाला दृष्टी वाढून जाईल. हा, उद्यापासून उपाय चालू करा. दोन पुढे खायला सांग सगळ्यांना.
उजवी बाजू वीक आहे पूर्ण. बोला येत नाही, उभं राहा येत नाही, चाला येत नाही.
बर, ऐक
म्हणजे हळूहळू सगळं मंदावायला लागलं.
ऐक.
डॉक्टरने काय सांगितलेलं आहे?
डॉक्टर नसा आकुंचन पावतायत बोलतात
डॉक्टरांचं काय म्हणणं?
नसा
आणि त्याच्यावर म्हणजे असं औषधोपचार काय नाही असं सांगितलं डॉक्टर.
मेंदूमधून प्रॉब्लेम सांगितला काही?
थोडाफार सांगितलं.
हो, इथून दाखवतोय असं
हो.
भुरी चाडल्यासारखी झाली अशी नसांवर.
हां, थोडी त्यांना उभं राहिलं की तोल पण जातो, चक्कर आल्यासारखं होतं.
डोळे बंद करायचे,
डोळे बंद करा.
डोळे बंद, चित्त स्थिर. दत्ता प्रभूंचं ध्यान करायचं आहे मनातल्या मनात.
त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत. पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं सहस्र चक्र ज्ञान चक्र विशुद्ध चक्रामध्ये प्रवेश करून ज्या काही 72,000 नाड्या आहेत त्या 72,000 नाड्यांमध्ये प्रवेश केलेला आहे. 72,000 नाड्यांमध्ये प्रवेश करून जे काही ब्लॉकेज होते पूर्णतः नष्ट झालेले आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये जी काही आजाररूपी स्मृती बसलेली आहे ती पूर्णतः खेचून घेण्यात आलेली आहे. दोन्ही हात वरती करा त्यांचे सरळ. आता
हात वर घ्या, दोन्ही हात वर घ्या.
हात वर करा त्याला, हां
नाही, तुमच्या हाताने तुम्ही घ्या ना पूर्ण सरळ.
वडावर, हां दोन्ही पायावर खाली बसवा.
हां,
आता बोलता येत नाही ना,
आता पायावर बस, असं बसवायचं, असं
हां दोन्ही पायावर खाली बसवा. आता
पायावर बसवायचं, पायावर बस.
पायावर बसवा.
हां, खाली नाही बसवायचं. हां, बस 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 बस.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स होत चाललेलं आहे. परत उभं करा, उभं करा जागेवर.
उभं करा,
चालायचा प्रयत्न करा लगेच.
प्रयत्न करा चालायचा.
सोडून द्या तुम्ही, तुम्ही सोडा ना त्यांच्या मनाने मनाने मनाने.
हळूहळू सोडा.
मागून उभे राहा फक्त.
बस बस बस.
हां मागून फक्त उभे राहा ना. असं असं तिरपं चालवा ना तुम्ही असं. हां मागून शर्टाला हात लावा फक्त, त्यांना चालू द्या एकट्याला.
अंदाज अंदाज शर्ट शर्ट त्यांना धरल्याचं फक्त आभास धरलेलं आहे त्यांना फक्त.
हां असं मागून सपोर्ट द्या.
हां हां, बाय.
बस करा इकडे तो.
या इथं उभे करा, या इथं तोंड करून उभे करा.
डॉक्टरांचं म्हणणं आहे ऑपरेशन पण होत नाही त्याचं. डॉक्टरांचं म्हणणं आहे ऑपरेशन होत नाही आहे, त्याचे विलाज पण नाही आहे. गोळ्या चालू आहे का आता?
नाही, आता तुमचं औषध घेतलेलं आहे.
हां
आतापर्यंत नव्हतं काय गोळ्या चालू
काहीच दिलेलं नाही ना? नाही आत्ता चालू आहे का?
आधी, म्हणजे बरंच करून बघितलंय पण कशाचा फरक नाही पडला.
हां नाही नाही, पण डॉक्टरांच्या गोळ्या दिल्या का?
मग इकडे रक्त पातळ व्हायची वगैरे गोळी चालू आहे.
हो. दत्त कोरपा होईल, झोप जो जातो दत्त कोरप्याने कमी होऊन जातील. मानसिक डिप्रेशन पूर्ण निघून जाईल, झोप शांत येईल. हा ओम राम dattatreya नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे द्यायचे.
दर्शन दर्शन जा पुढे आई.
अंगारा खायला चला.
बरोबर पुढं बसवलं तुम्ही.
आता ते 7.5
कोणती साईट आहे?
डावी.
डावी साईड.
डावी साईड.
डावी साईट. नाव काय आहे?
बाबासाहेब बनसी गुळवे.
बाबासाहेब बनसी गुळवे.
घरात किरकिऱ्या, रोज झगडे भांडण.
बाबासाहेब बनशी गुळवे.
हो.
शेतामध्ये राहता गावात?
राहायला कुठे?
हां, शांतीनगरला
शांती हे.
नाही,
दहीसर.
गावात काम काय करता?
मुंबईहून आला. गाडी
मी ड्रायव्हर आहे.
लग्न झालं का?
झालं होतं.
दुःखच दुःख होत आहे, मानसिक टेन्शन राहतं, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती तयार होती.
होती.
हां, बरोबर आहे.
बरोबर आहे का? असं वाटतं हे शरीर सोडून द्यावा, जगू नाही.
बरोबर.
प्यारलेस रूपी स्मृती.
हां.
प्यारलेस झालता का?
हां.
पॅरालिसिस झालं ना,
हां, मला पॅरालाइज झाला.
हां,
आता हे हात नाही उचलत जरा पण.
प्यारलेस रूपी स्मृती. हात वर करा डायरेक्ट, जाऊ द्या वर गेला, प्रयत्न करा, जाऊ द्या वर वाढा डायरेक्ट,
हातावर करा, गेला, करा करा करा, हो दे, दुखू दे, दुखू दे,
करा खाली परत. शरीर पूर्णपणे बसता उठता येत नाही,
नाही जरा.
बसता येते, उठता येते, पण ते काय थोडा प्रॉब्लेम होऊन जाते.
लगेच बस खाली,
बसून दे, दोन्ही पाय
परत उठ. आता शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये जे काही आत्महत्यारूपी विचाराची स्मृती आहे ती पूर्णतः नष्ट झालेली आहे. मुलं नाही ना?
नाही, लग्न
नाही, लग्न झालं
लग्न झालं, बायको गेली हाणून मारून त्याला
झालं.
मेली, मुलगी मेली.
पळवून, बायको निघून गेली ना?
हां, नाही नाही,
मेली.
हां,
ऑफ झाली.
ऑफ झाली.
ऑफ झाली, अचानक गेली ती.
एक्सपायर झाले,
हा, अचानक.
आत्महत्या केली, काय झालं?
नाही नाही,
नाही, ते मूल मेल तर पोटामध्ये, ते डॉक्टर लोकांनी
इन्फेक्शन झालं होतं.
इन्फेक्शन झालं.
हां,
पुन्हा ते दवाखान्यात जीव सोडून दिला.
datta कृपा होईल, ज्या काही बाद आहे, शरीर मोकळं झालं, चालून बघ आता,
चालून बघ बरोबर. शरीर पूर्ण मोकळं झालं असेल, मोकळं चालायचं, पहिल्यापेक्षा फ्रेश वाटत तुला.
पहिल्यापेक्षा फ्रेश वाटन बघ.
खूप पेन होतं.
होईल ना? आता हात वर केला होता ना, हे हात वर कर,
लग्न करायची इच्छा आहे का नाही आहे?
हा, लग्न करायचं होतं, जायचंच होतं.
सरळ तर होऊ द्या पहिलं,
ऐक ना,
हां
मग बघू.
जायचं होतं जमवायला ते 10 तारखेला निघायचं तर 8 तारखेलाच याला असं झालं.
हां. datta कृपा होईल, आजारूपी स्मृती नष्ट होईल. पितृबाधा आहे, पितृबाधा असल्यामुळं अशांती राहती. निगेटिव्ह विचार पूर्ण जाईल, पॉझिटिव्ह विचार तयार होतील datta कृपेने.
7 महिन्याच्या आतमध्ये दत्त कृपेने लग्नही पण होऊन जाईल. एक वेळेस अमावस्याच्या हवनला यावं लागला,
घरात रोज किरकिरा होतात, मारामारी आहे.
किरकिर बंद होईल. आता जे ते निगेटिव्ह विचार घेतले आपण,
आणि पोरीचं पण चांगलं नाही, पोरीचा नवरा घरी घेत नाही. गेलं गेलं इकून तिकून तर म्हणताय त्या जा तुझ्या ऐकून हे आण ते आण.
datta कृपा निगेटिव्ह विचार जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील, म्हणजे वाद बंद होतील असं म्हणणं आहे.
आणि लेकरं घेऊन गेलाय येऊन
घरातील सदस्यांचं सगळ्यांचं घेतलं, सदस्य म्हणजे सगळेच आले ना, लेकरं आली, मोठी माणसं आली, लहान मुलं आली, सगळे आलं ना. जे काही घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी ती नष्ट होऊन जाईल, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. पितृबाधा आहे, पितृबाधा असल्यामुळे उन्नती खुटलेली आहे आणि अचानक वाद होतात, ते दत्तकृपेने बंद होईल, त्याच्यावरती उपाय देतो. या इकडं
ते औषध दिलेलं आहे त्यांची, त्याच्यावरती 72,000 पुढे शिवाजी
ये सांग.
अंगारा खायचा
हे तुमचं आहे का?
होईल होईल होईल, ते सांगितल्याप्रमाणे उपाय करा ना, फरक पडून जाईल लगेच. ते सांगितल्याप्रमाणे घ्या. 3 वेळेस यायचे, एक वेळेस अमावस्येच्या हवन यायचं,
ते घरामध्ये बरकत नाही काय नाही.
तेच घेतलं ना, मग त्याच्यावरच उपाय देऊ राहिले नाही, बरं आहे का? आता पित्रदोष आहे त्याच्यावर उपाय देतोय, जातीचा जातीचा उपाय देतो.
हे दिलंय.
श्री गुरुदेव दत्त म्हणायचं 3 वेळा.
जय श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
लक्ष्मी पोटली घ्यायची त्यांच्याकडून, खायचा अंगार ते सगळ्याला खायला, सगळ्या घराला.
शिवाजी पुजाबा पवार.
तुम्ही सगळ्यांचं सांगितलं ना, मुलीचं सांगितलं, त्यांच्या नवरा बायकोचे वादे हाय, काय विचारणं किती अवघड आहे.
ते सांगतील ना, त्यांची तुमचं मेडिकलमध्ये ऐक ना.
हे बघा इकडे लक्ष द्या, ही अंगाराची पुडी आहे, ही सर्वांना खायला चालती. आता यांना म्हणलं अंगारा काय करायचा विचार, म्हणलं लावायचा, नंतर म्हणजे खायला
सांगितलं.
ठीक आहे, ठीक आहे.
खायला चालतो, नंतर म्हणजे 2 पुढेचं काय करायचं, समस्या सगळ्या घराची सांगितली, विभूती सगळ्या घराला द्यायची, बरोबर आहे का नाही? असं तोडून तोडून नका ना विचारू. बोला.
शिवाजी मुंजाबा पवार यांची हृदय अटॅक एकदा येऊन गेला यांना.
हां
आणि सर्दी यांना, सर्दी म्हणजे ही जी नस आहे इथली डोक्याची ती ब्लॉक होते आणि ती कुठली तरी एक गोळी ती खाली की तेवढ्या पुरतं बरं वाटतं, पण ती प्रेशरमध्ये.
हां तात्पुरतं.
आणि शिवाजी पवार आणि त्यांची गाठ, आईला गाठ आहे आणि टाचं दुखतात त्यांच्या
नाव काय? गाठ कुठं आहे? हाताला.
हाताला.
बरं बरं, असू द्या, 2 ठिकाणी गाठ असू द्या, असं 2-3 ठिकाणी. डोळे बंद करायचे आहे, चित्त एकदम स्थिर करायचं आहे.
श्री दत्त प्रभुहृदयामध्ये बसलेले आहेत असं बघायचं आहे. श्री दत्त प्रभुहृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीनं दोघांच्याही शरीरामध्ये मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जी काही निगेटिव्ह रूपी विचारांची स्मृती मूर्ती होती, आजार रूपी विचारांची स्मृती शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. शरीरामध्ये जी काही गाठ गोळा आहे, गाठ गोळ्याचं पूर्णतः पाणी झालेलं आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. शरीर पूर्ण मोकळं झालं. चालून बघा, दोघंही चालून बघा.
चालून बघा दोघांनी, दोघांनी चालून बघा.
गाठ गेली बघा, गाठीचं पाणी झालं, पोकळ झाली गाठ पूर्ण. 3 गाठी
गाठ एकदा चेक करून घ्या. सगळं मोकळं झालं बघा तुमच्या,
गुडघे दुखात्या खाली उडबशा काढून बघा, मोकळी झाली.
पहिल्यापेक्षा मोकळं झालं असेल पूर्ण.
खाली बसून उठून बघा,
उठाबशा काढून बघा, उठाबशा काढून बघा.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
गाठी पोकळ झाला बघा, पहिल्या
गाठी एकदा गाठी चेक करून घ्या, पोकळ झालं, पहिल्यापेक्षा कमी झालं असेल.
झाले जरा मग.
काय वाटतं? बोला ना तोंडाने, हात हे तोंडाने बोला.
पूर्ण पोकळ वाटते बघा, दाबून बघा.
झाले जरा मोकळ्या झाले ते, असं वळून धरल्यासारखं होते.
मोकळे झाले का पहिल्यापेक्षा?
आता मग पहिल्यापेक्षा जरा ढिल्ल्या झाले.
दिले झाले.
दत्त कोरपा होईल. मनामध्ये जो काही कॅन्सर रूपी आजाराची भीती ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. घरामध्ये लक्ष्मी थांबत नाही, वाद तयार होत राहत्यात
हां, होते ते.
आणि उन्नती होत नाहीये.
सुनाचं होते, सून येत नाही घरी, राहत नाही इथं.
हा,
सून माहेर राहते जास्त.
बाय.
दत्त कोरपा होईल. जी काही बाधा आहे भरपूर.